ठाकरे बंधू एकत्र येण्यावर नितेश राणे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चेमुळे निष्ठावान मनसैनिक अस्वस्थ झाल्याचं वक्तव्य नितेश राणे यांनी केलंय. बाळासाहेबांचे वारसदार rajthackeray असताना सुद्धा त्रास देऊन अपमानित करून shivsena सोडायला लावली असं सुद्धा नितेश राणेंनी म्हटलंय. राज ठाकरेंचा उद्धव ठाकरेंकडून अनेकदा अपमान झाला असंही नितेश राणे म्हणतात. त्यावेळी अपमान केला, आता रोजी रोटीसाठी गोंजारतायत असं सुद्धा नितेश राणे यांनी म्हटलंय. राज ठाकरेंचा जो अपमान झाला तो सर्वजण विसरले नसतील असं सुद्धा नितेश राणेंनी म्हटलंय.
सगळे जे काही अपमान तेव्हा करायचा आणि आता रोजीरोटीचा प्रश्न आला असल्यामुळे, हां, पोटा पाण्याचा प्रश्न आल्यामुळे आता राजसाहेबांना गोंजारत बसायचं, हाच कार्यक्रम सुरू आहे. म्हणून राजसाहेब सुज्ञ आहेत. भांडणं मिटत असतील तर आम्ही सगळे आनंदी आहोत. कोणाचं कुटुंब एकत्र येत असेल तर आम्ही अतिशय आनंदी आहोत. ठाकरे कुटुंब एकत्र येत असेल तर चांगली गोष्ट आहे. पण शेवटी राजसाहेबांना केलेला अपमान, त्यांचा केलेला अपमान हे मला वाटतं की राजसाहेब आतापर्यंत विसरले नसतील.
आणि या सगळ्या संदर्भात बोलूयात, सुशांत आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून अधिकची माहिती घेऊयात. सुशांत, आपण पाहतो युतीच्या चर्चा बऱ्याच आहेत, त्यानंतर अनेक सर्व पक्षीयांकडून जी वक्तव्य सध्या समोर होत आहेत, स्वतः आता आज अमित ठाकरेंनी वक्तव्य केलेलं आहे आणि त्यानंतर आता नितेश राणेंचं हे वक्तव्य, नितेश राणे काय नेमकं सुचवू पाहत आहेत या सगळ्यामध्ये?
श्रद्धा, अगदी बरोबर आहे. खरं तर मनसे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची युतीची चर्चा राज ठाकरेंनी दिलेल्या एका मुलाखतीनंतर सुरू झाली. जवळपास आता दोन महिने होतील या संपूर्ण चर्चेला आणि आज अमित ठाकरे यांनी जे विधान केलेलं आहे, युती अशी बोलून होत नाही, दोन भावांनी बोललं पाहिजे. अर्थातच हे आता दोन भाऊ एकमेकांशी कधी बोलणार याकडे सर्व शिवसैनिकांचं म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेच्या शिवसेनेच्या नेत्यांचं आणि मनसेच्या नेत्यांचं लक्ष लागलंय. कारण जर युती करायची असेल तर दोघेच पुढाकार घेतील आणि दोघांनी जेव्हा पुढाकार घे घेतील त्याचवेळी युती होईल.
हो.
अर्थात आता ह्या युतीच्या चर्चा आहे. मात्र एकीकडे संजय राऊत यांनी देखील असं म्हटलंय की मराठी माणसांच्या हितासाठी आणि मुंबईत जे भाजपचं अतिक्रमण वाढलेलं आहे ते वाचवण्यासाठी सर्व मराठी मुद्द्यावर एकत्र आलेल्या पक्षांनी एकत्र यायला हवं. अर्थात मनसेची पहिल्यापासून भूमिका ही मराठी हिताची राहिलेली आहे. मनसेचा एक वोटर आहे तो मराठी वोटर्स आहेत. हिंदी विरुद्ध परप्रांतीय विरुद्ध मराठी असा एक वाद काही वर्षापूर्वी उफाळून आला होता आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने मनसेची सुरुवात झाली. अर्थात मनसेचा मराठीचा मुद्दा असेल, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा मराठीचा मुद्दा असेल आणि मुंबईमध्ये असलेली दोन्ही ठाकरे बंधूंची ताकद बघता हे ठाकरे बंधू खरंच एकत्र येणार का, की जसं याआधी देखील अनेकदा मनसे आणि उद्धव ठाकरेंची shivsena एकत्र येईल अशी चर्चा होती, मात्र प्रत्यक्षात तसं झालं नाही.
हम्म.
यावेळी देखील ही चर्चाच असणार आहे की वेगळा काही विचार दोन्ही बंधू करणार आहेत हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म हम्म
अर्थातच आपण जर बघितलं असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी सगळे पक्ष कामाला लागलेले आहेत. मुंबई महानगरपालिकेकडे सगळ्या पक्षांचं लक्ष आहे.
हो,
एकीकडे एकनाथ शिंदेंची shivsena त्यांची shivsena वाढवतायत, उद्धव ठाकरेंकडचे नगरसेवक जे आहेत ते फोडण्याचं ते काम करतायत. अशात आता हे दोन ठाकरे बंधू एकत्र येणार का आणि एक राजकारणात एक नवा राजकीय भूकंप होणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आत्ता दोन्ही बाजूच्या नेत्यांकडून काही संकेत दिले जात आहेत. मात्र हे संकेत आता दोन प्रमुख नेते अर्थात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे कधी बोलणार, उद्धव ठाकरेंकडून राज ठाकरेंना युतीचा प्रस्ताव जाणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अगदी.
कारण संदीप देशपांडे यांनी तसंही स्पष्ट केलंय.
सुशांत, हाच मुद्दा घेऊन पुढे जाते. आता पुढाकार कोण घेणार हा खरा प्रश्न आहे, कारण की सर्व पक्षीयांच्या प्रतिक्रिया तर येतातच आहेत, मात्र पुढाकार कोण घेणार यासाठी त्या दोनही पक्षांमधून काही संकेत किंवा चिन्ह दिसतायत का पुढाकार घेण्याची, अशी राजकीय वर्तुळामध्ये काही चर्चा दिसते?
आणि नुसत्या श्रद्धा, जी आपल्याला माहिती मिळते त्यानुसार जर युती करायची असेल तर हे दोन्ही बंधू एकमेकांसोबत बोलतील आणि पुढाकार घेतील. कारण याआधी ज्यावेळी युतीचा प्रस्ताव देण्यात आला होता, अर्थात मनसेकडून खऱ्या अर्थाने त्यावेळी एक टाळी देण्यात आली होती उद्धव ठाकरेंना, मात्र उद्धव ठाकरेंकडून स्पष्टपणे नकार देण्यात आला होता. याआधीच नाहीतर युती झाली असती. मात्र आता अर्थात उद्धव ठाकरेंना देखील राज ठाकरेंची गरज आहे, राज ठाकरेंना देखील उद्धव ठाकरेंची गरज आहे.
हम्म
आता दोघांनाही गरज आहे, पुढाकार कोण घेतंय हे बघणं महत्त्वाचं आहे. कारण दोन्ही पक्षांच्या नेत्यांचं जे पक्षप्रमुख सांगतील तो त्यांच्यामध्ये अंतिम निर्णय निर्णय असतो. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंमध्ये जर युतीची चर्चा झाली तर दोन्ही पक्षातील नेते ते मान्य करतील आणि त्यानुसार ती युती पुढे जाईल.
हो,
मात्र अर्थात आता फक्त चर्चा आहेत, फक्त संकेत मिळत आहेत, मात्र प्रत्यक्षात निर्णय हे दोन्ही बंधूच घेतील. आता हे दोन्ही बंधू हा निर्णय कधी घेतायत हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. श्रद्धा.
अगदीच. आणि यापेक्षाही महत्त्वाचं पुढाकार कोण घेतं ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. सुशांत, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.